जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर ते स्वप्न पूर्णही करू शकतात. असंच आपलं एक स्वप्न सत्यात आणलेलं आहे कुडाळच्या आनंद बांदिवडेकर सरांनी आणि चालू केलेली आहे आपली चिऱ्यांच्या टाईल्सची फॅक्टरी. चिऱ्यांच्या टाईल्सच्या या फॅक्टरीला झालेली आहे चार वर्षात. कोकणातील लोकांना चिऱ्यांचा दगड तर माहिती असेल, पण याच दगडाला जांबा दगड सुद्धा म्हणतात आणि हा जांबा दगड येतो तो देवगड तालुक्यातून, कारण की देवगड तालुक्यातील या जांबा दगडमध्ये असतं हाय कंटेंट ऑफ आयरन, त्यामुळे हा जांबा दगड जास्त टणक असतो. हा जांबा दगड सरळ मशीन मध्ये टाकला जातो कटिंग करण्यासाठी. फिनिशिंग आलेला हा दगड पुन्हा सेकंड प्रोसेस साठी जातो. तुम्हाला हव्या त्या साईज नुसार इथे टाइल्स कट केल्या जातात. चिऱ्यांच्या दगडापासून घरात किती थंडावा येतो. या फॅक्टरीमध्ये तुम्हाला सहा इंच बाय बारा इंच, एकोणतीस एम एम, अडतीस एम एम, पन्नास एम एम आणि पंच्याहत्तर एम एमच्या टाइल्स तुम्हाला इथे मिळतील. तर आता गावच्या जर चिऱ्यांच्या घराची जर तुम्हाला आठवण येत असेल आणि तुम्हाला तुमचं घर तसं हवं असेल तर नक्की वैभव टाईल्स यांना कॉल करा, जे आहे आपल्या कोकणामध्ये कुडाळात, आणि नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करून आपल्या घरासाठी टाईल्स नक्कीच इथून मागवा.